नमस्कार मित्रांनो, परत पुन्हा आपल्याकडं नवीन अपडेट आलेली आहे. आपला जो विषय होता वर्दी संदर्भात, त्याला गृह विभागाने मान्यता कॅन्सल केली होती. तरी परत आपले जे न्याय संघटना आहेत, सो अश्विनीताई सोनवणे, प्रथमेश सर आणि परत मुरबाड शहापूर समूह ह्या दोघी संघटनेने जाऊन माननीय कामगार मंत्री यांची परत पुन्हा भेट घेतलेली आहे. त्यांना परत निवेदन दिलेलं आहे की सर, परत पुन्हा बैठक लावण्यात यावी. तर कामगार मंत्री यांनी पॉझिटिव्ह आपल्याला उत्तर भेटलेलं आहे. तरी ह्या येणाऱ्या 23/8/2024 रोजी आपली परत पुन्हा बैठक होणार आहे. तरी प्रधान सचिव मॅडम यांच्याकडं जे काही आपल्या संघटनेकडे सॅम्पल होते, ते सॅम्पलची फाईल कामगार मंत्र्यांना दाखवून प्रधान सचिव मॅडम यांच्याकडे जमा करण्यात आलेली आहे. तरी मॅडमांनी सांगितलेलं आहे की जेवढ्या पण तुमच्या संघटना आहेत त्या सर्व संघटनेंनी येत्या 2 दिवसात त्यांच्याकडे जे सॅम्पल असतील ते सर्व सॅम्पल मॅडमांकडे जमा करायचे आहे. तर ते सॅम्पल देताना सॅम्पलची डिझाईन, कोड नंबर, नाव सकट संघटनेचे नाव आणि अशी फाईल बनवून मॅडमांकडे जमा करायची आहे की जेणेकरून सर्व संघटनेचं जे सॅम्पल आहेत त्यांचं मूळ म्हणजे गृह विभागाकडे परत पाठवलं जाणार आहे. तरी सर्व संघटनांना माझी व माझ्या सर्व सुरक्षा रक्षकांकडनं जळगाव असो, पुणा असो, सोलापूर, सातारा, सांगली, नागपूर, अमरावती, जेवढे बी जिथं जिथं आपलं सुरक्षा रक्षक मंडळ आहे त्या सर्वांच्या सर्व सुरक्षा रक्षकांच्या मार्फत मी सर्व संघटनेंना परत पुन्हा हे करतो की तुम्ही आपापले जे सॅम्पल आहेत ते लवकरात लवकर 2 दिवसाच्या आत मॅडमांकडं जमा करण्यात यावी, कारण की आपल्याकडं टाईम कमी आहे. आणि आत्ताच माझ्या माहितीनुसार आपण जे आता लढा जवळजवळ 7 ते 8 दिवसापासून चालू होता आपला पत्रव्यवहार, स्थानिक खासदार, आमदार, विधानसभा अध्यक्ष त्यांच्याकडनं सुद्धा आपण सुरक्षा रक्षकांना त्यांचा बी आपल्याला सपोर्ट आहे. तरी माझं असं म्हणजे पॉझिटिव्ह विचार आहे की ह्या आता सेकंड जी बैठक आहे या बैठकमध्ये पॉझिटिव्ह विचार आणि एकतरी आपला जो कपडा आहे, सॅम्पल जो आहे वर्दीचा, तो फायनल होण्याची शक्यता जास्त दिसत आहे. कारण की स्थानिक खासदार, आमदार यांनी देवेंद्र फडणवीस साहेब आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि कामगार मंत्री यांना सर्वांना मेलद्वारे लेटर पॅड सर्व त्यांनी म्हणजे पाठपुरावा केलेला आहे. तरी आपले सुरक्षा रक्षक जे आहेत त्यांनी सर्वांनी भरपूर प्रयत्न केलेले आहे की वर्दी चेंज व्हावी याच्यासाठी संघटनेने बी प्रयत्न केलेले आहे भरपूर. तरी सर्व संघटनांचं मी आभार व्यक्त करतो आणि लवकरात लवकर ह्या 2 दिवसाच्या आत सॅम्पल तुम्ही पण जमा करण्यात यावे ही नम्र विनंती. कारण की आता नाही तर मग कधी नाही. कारण की आता आपण जवळजवळ सर्व खासदार आमदारांना, माजी खासदार आमदार असो किंवा जे निवडून आलेले आता जे आहेत त्यांना पण आपण त्यांच्या कानावर पण घातलेलं आहे आणि हे सर्व मेल, लेटर पॅड खासदार आमदारांचे हे मंत्रींपर्यंत पोहोचलेले आहेत. तरी आशा करतो की ही जी बैठक आहे ह्या बैठकीमध्ये आपला पॉझिटिव्ह विचार म्हणजे वर्दी संदर्भात हा होणार आहे. तरी मला एकच सांगणं आहे की सुरक्षा रक्षक सर्वांनी एकजूट होण्याची गरज आहे. तुम्ही कोणत्याही संघटनेचे असू द्या, आपल्याला त्याच्याशी काही हरकत नाही आहे, पण अशा टायमाला तरी सर्वांनी एकत्र येणे हे मला वाटतं. कारण कसं आहे, आपलं वर्दी चेंज होणे ही महत्त्वाची आहेच. कारण की आता मी फोर्सचं नाव घेत नाही आहे, बऱ्याच फोर्स आहेत की आपल्याला मागे टाकण्याचा प्रयत्न चालू आहे. आपले जे युनिट आहेत त्या युनिटवर अतिक्रमण करण्याचं सुरुवात झालेली आहे. तर का आपली वर्दी जी होती पहिली नेव्ही ब्ल्यू, ती म्हणजे पाहिजे तसं आपल्यावर हे होत नव्हतं. समोरचा जो आहे तो घाबरत नव्हता. त्याच्यामुळं आपण हे वर्दी चेंज हा निर्णय संघटनेंनी आणि सुरक्षा रक्षकांनी मिळून घेतलेला आहे. सचिव अध्यक्ष सुरक्षा रक्षक मंडळाचे यांच्या म्हणजे यांच्या कानावर पण आपलं टाकलेलं आहे की सर, वर्दी आपली एवढी पावर नसल्यामुळं आपले युनिट जात आहे, तरी वर्दी ही चेंज करण्यात यावी हे संघटनेंनी पत्रव्यवहार केले होते, पाठपुरावा केला होता. आणि जवळजवळ आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाला 30 ते 25 वर्ष झाले. आपला जो लढा होता वर्दी चेंजचा हा 2017पासून जवळजवळ 7 ते 8 वर्ष झालेले आहेत, अजून पण निर्णय लागला नव्हता. तर आता.